Sawantwadi नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष सुद्धा कुठे कमी नाही आहेत. प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार बबलू मिशाळ यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन शहरात सुरू आहे. आपल्यासोबत बबलू मिशाळ आहे. अ, काय सांगाल, अपक्ष तुम्ही उभे राहिलेला आहात, मोठ्या संख्येनं तुमचे समर्थक कार्यकर्ते तुमच्यासाठी शक्ती प्रदर्शन करताय, काय सांगाल?
नमस्कार, मी गुरुप्रसाद उर्फ बबलू प्रभाकर मिशाळ. आ, सगळे मला बबलू म्हणूनच ओळखतात. प्रभाग क्रमांक पाचमधून मी उमेद उमेदवार उभा आहे, अ, अपक्ष म्हणून उभा आहे. माझे चिन्ह नारळ आहे. अ, मी या निवडणुकीच्या रिंगणात अ, राष्ट्रीय पातळीवरचे पक्ष मोठ्या अर्थकारणासह उभे आहेत, पण मी मात्र तुमच्या अ, तुमच्यासाठी प्रेम व आदराच्या पाठिंब्यावर उभा आहे. माझ्या आईकडून मिळालेला राजकारणाचा वारसा मला पुढे न्यायचा आहे व त्यासाठी मला तुमच्या सहकार्याची गरज आहे. मी एक तुमच्यातीलच कार्यकर्ता आहे, म्हणून मला तुमचे प्रश्न सोडवायचे आहेत. अ, देवकार्याची सुरुवात आपण अ, श्रीफळ ठेवून करतो, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक पाचच्या प्रगतीची सुरुवात तुम्हीसुद्धा या नारळ चिन्हावर बटन दाबून करावी.
निश्चितच, अ, एकंदरीत हे बघितलं तर अनेक लोक तुमच्यासोबत आहेत, तुम्ही अपक्ष आहात पण एवढे लोक तुमच्यासोबत का?
अ, लोकांचं माझ्यावरील प्रेमच सांगू शकतो मी, आणि लोकांना माझ्यावर विश्वास आहे की पाच वर्षात माझ्याकडनं लोकांना आपल्या प्रभागातील अडचणी अडचणी जे आहेत त्यांना सोडवण्यासाठी अ, हक्काचा माणूस पाहिजे लोकांना, त्याच्यासाठी मी अपक्ष म्हणून उभा आहे.
अ, काय असेल चित्र? अ, दोन तारखेला मतदान होतंय, तीन तारखेला निकाल लागणार आहे, प्रभाग पाचचं चित्र काय असेल?
अ, निश्चितच अ, इतक्या सगळ्या लोकांचा पाठिंबाने अ, निश्चितच माझा विजय निश्चित आहे. सर्व प्रभागातील प्रचंड लोक लोक माझ्या पाठीशी आहेत आणि निश्चितच माझा विजय निश्चित आहे.
निश्चितच आपण पाहतोय सावंतवाडी नगर परिषदेमध्ये जेवढा पक्षांचा दबदबा आहे तेवढाच अपक्षांचा सुद्धा दबदबा पाहायला मिळतोय. बबलू मिशाळ यांनी विश्वास व्यक्त केला आहे की जनतेचं प्रेम माझ्यासोबत आहे, जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचा दावा बबलू मिशाळ यांनी या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सह विनायक गवस, kokansad live, Sawantwadi.